News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
आज सकाळपासून चर्चा आहे ती आमदार संजय गायकवाडांच्या राड्याची. स्वतःला शिळं अन्न मिळाल्यामुळं संजय गायकवाडांनी आमदार निवासातील कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली. सध्या या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. खराब डाळ आणि भात संजय गायकवाड यांना देण्यात आला. डाळीची दुर्गंधी पाहून संजय गायकवाड भडकले आणि थेट बनियन टॉवेलवरच त्यांनी कॅन्टीन गाठलं आणि कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली. सुरुवातीला जोरदार कानशिलात लगावली, त्यानंतर त्यांनी कॅन्टीन चालकाला ढकललंय, तो खाली पडला. इतकंच नाही तर गायकवाडांनी त्याला पोटात गुद्देही मारले. या घटनेचे पडसाद आज विधिमंडळातही उमटले. उद्धव ठाकरे आज विधिमंडळात आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना संजय गायकवाड यांच्या कृत्यांबद्दल विचारण्यात आले. उद्धव ठाकरे संजय गायकवाड हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बदनामीसाठी काढले गेले असावे असा वक्तव्य करत संशय व्यक्त केलाय. सरकारमध्ये काहीतरी चाललं आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. तसंच ते म्हणाले की गायकवाडांवर कारवाई करण्याचे आदेश सीएम यांनी दिले असल्याचं माझ्या कानावर आलंय, पण ही कारवाई होते की नाही ते काही दिवसांमध्येच कळेल. संजय गायकवाड सारखा आमदार शिवसेनेचा असूच शकत नाही, तो ऐतिहासिक गटाचा आमदार आहे असं सांगत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता. त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, त्यामुळे ते वाटच पाहत आहेत असा संशय उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला. आम्ही दोन्ही भाऊ आलो ना एकत्र, कशासाठी आलो? आम्ही आमच्या राजकीय पोळ्या भाजत बसलो असतो. मरू दे ना, नाही प्रबोधनकारांचं दोन्हीही आम्ही नातू, माझे प्रबोध आजोबा आणि बाळासाहेब माझे काका श्रीकांत ठाकरे हे तिघही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात होते आणि आमच्या डोळ्यादेखत मुंबई तोडली जात असेल, मराठी माणूस भरडला जात असेल तर आम्ही नतद्रष्टासारखे भांडत बसू? आम्ही मिटवून टाकले भांडण, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.